नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ देत. तर आज आहे संत नामदेवांचा समाधी सोहळा, म्हणजे हा समाधी घेतलेल्याचा दिवस म्हणजे दोन ऑगस्ट. तर आज संत नामदेवांबद्दल थोडी तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि ती माहिती मी गोष्टीच्या रूपात सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला कळेल संत नामदेव हे कसे होते. तर पंढरपुरात दामशेट आणि गोणाई नावाचे एक जोडपं राहत होतं. त्यांना संतती नव्हती. त्या संततीसाठी त्या ते पण पांडुरंगा पांडुरंगाची सेवा करत असे. तर एके दिवशी सेवा करत असताना त्यांच्या स्वप्नात पांडुरंग गेला आणि त्यांनी सांगितलं की तू चंद्रभागेच्या तीरी जा, सूर्योदय समयी सकाळी जा आणि तिथं एका शिंपल्यात एक तान्हं बाळ वाहत येईल, ते तू घेऊन ये त्याला आणि त्याचं संगोपन कर. तर तसेच दामूशेट दामशेट उठले सकाळी सूर्योदय समयी आणि ते चंद्रभागेच्या तिथे गेले. तर त्यांना तिथं शिंपल्यामध्ये बाळ तान्हं बाळ वाहत येताना दिसलं. तर त्यांनी त्याला त्या बाळाला घेऊन ते घरी आले. दोघांनाही खूप आनंद झाला आणि त्याचं नामकरण केलं. त्या बाळाचं नामकरण केलं आणि त्यांचं नाव नामदेव असं ठेवलं. नामदेव मोठे होत होते. तर एके दिवशी काय झालं, नामदेवांच्या वडिलांना बाहेरगावी जायचं होतं. तर नामदेवांचे वडील छोट्या नामदेवांना म्हणाले की तू मी आज मी परगावी जाणार आहे, तर तू आज पांडुरंगाची पूजा तू कर. तर नामदेवांनी मान डोलवली आणि वडील परगावी निघून गेले. नामदेवांनी नामदेवाला गोणाईनं पूजेचं साहित्य सगळं भरून त्यांना दिलं. ते गेले पूजा करायला. षोडशोपचार त्यांनी व्यवस्थित व्यवस्थितपणे त्यांनी पूजा केली आणि नैवेद्य म्हणून भाताची मूठ दाखवली आणि तिथंच डोळे मिटून पांडुरंगासमोर ते ते स्वस्थ बसले. थोड्या वेळांनी डोळे उघडले तर भाताची मूठ आहे तशीच. देवानं काही ग्रहण केलं नव्हतं, म्हणजे घेतलं नव्हतं. तर नामदेव म्हण नामदेव म्हणाले की देवा, मी लहान आहे म्हणून तू माझी पूजा प्र माझी पूजा तू तुला आवडली नाही का, असं म्हणून ते रडायला लागले. ते म्हणाले की तू मा एक आज एक दिवस तू माझा माझा अन्न हे मा नैवेद्य ग्रहण कर, नाहीतर मी घरी गेल्यानंतर माझे बाबा मला बाबा मला मारतील, कारण ते म्हणतील की देवाला तू उपाशी ठेवलंस आणि स्वतः तू मात्र जेव जेवलास, असं म्हणून ते मला मारतील. या शब्दानं पांडुरंग त्यांच्यावर प्रसन्न झाला आणि पांडुरंग म्हणाला, तुझे भाव श तु, तुझे भाव खूप चांगले आहेत, त्यामुळे मी हे अन्न ग्रहण करतो, पण हे हे ही गोष्ट कुणालाही सांगायची नाही, आपल्या दोघांच्यातच ठेवायची. नामदेवांनी दो हो म्हणून त्यांनी सांगितलं. तर पांडुरंगानं पूर्ण नैवेद्य त्यांनी ग्रहण केला. तो भात भाताची मूठ त्यांनी खाल्ली. त्यानंतर नामदेव सगळे ते ताट वगैरे घेऊन घरी आले, पूजेचं ताट सामान सगळं घेऊन घरी आले. तर गोणाई म्हणाली, भाताची मूठ कुठे आहे, नैवेद्य कुठे आहे? तुझे बाबा तर नैवेद्य दाखवून सगळं ताट ते घरी घेऊन येत होते, तर आजचं तू तिथंच खाल्लंस का, तू भाताची मूठ तिथंच खाऊन टाकलीस, असं त्यांचा समज झाला आणि त्यांनी त्या शिव्या द्यायला लागल्या. कारण का कारण कारण का जे मूठ ते दाखवत होते, नैवेद्य दाखवून घेत होते, त्यांच्या त्याच्यावरच बाकीची सगळी जेवण जेवत होती. हे सगळं गोष्ट त्यांचे वडील बाहेर गावाहून आल्यानंतर कळलं की त्यांना ही सगळी गोष्ट कळली. तर त्यांनी विचारलं नामदेवाला की काय झालं, तर नामदेव नामदेवांनी सगळी गोष्ट सांगितली. तर त्यांच्या वडिलांनी आपल्या ग गोणाईला म्हणजे आपल्या बायकोला त्यांनी समजावून सांगितलं. दाम दामशेठ हे नाम एक चांगले शिंपी होते. नामदेवांचं बालवय निघून गेलं तरी नामदेव आपले भजन कीर्तनात दंग असत. अखंड भजन, अखंड पांडुरंगाचं नामस्मरण चालू असे. तर आपल्या आईवडिलांना त्यांच्या आईवडिलांना वाटलं की आता ह्याचं ह्याचं पुढं कसं होणार हे त्यांची चिंता लागून राहिली. तर त्यांनी नामदेवांचं लग्न लावून दिलं की ह्या हा पुढे जाऊन काहीतरी संसार चांगला करेल, आपलं काम काहीतरी करेल असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी लग्न लावून दिलं. लग्न लावून दिलं, त्यांना तीन मुलं झाली. त्यांच्या बायकोचं नाव होतं राजाई. लग्न झालं तरीही नामदेवांचं आपल्या संसारात काडी मात्र लक्ष नव्हतं. ते कायम कीर्तन भजन अखंड त्या कीर्तन भजनामध्येच अखंड बुडालेले होते.
एके दिवशी नामदेव कीर्तनाला निघाले होते. तर त्यांची बायको म्हणजे राजाई ही कुरकुर करायला लागली की आपल्या घरातलं धान्य संपलंय म्हणून ती कुरकुर करत होती. तर नामदेव म्हणाले, का काळजी करतेस तू, आपला पांडुरंग समर्थ आहे, असं म्हणून ते निघून गेले. थोड्या वेळानं पांडुरंग केशव सेठ म्हणून त्यांचं रूप धारण करून सगळं घरातलं सामान म्हणजे धान्य धुन्य सगळं तो घेऊन आला घरी आणि म्हणाला की मला नामदेवांनी पाठवलंय. असे सांगून ते सामान तो तिथंच ठेवून गेला. नामदेव कधी गरुडपारी तर कधी चंद्रभागेचे तरी कीर्तन करत असत. नामदेव जरी पांडुरंगाबरोबर गप्पा गोष्टी करत असत करत असले तरी त्यांना सद्गुरूंची कृपा झाली नव्हती, त्यामुळं त्यांना आत्मज्ञान झालं नव्हतं, म्हणून त्यांची गणना संतांच्या मध्ये होत नव्हती. एकदा काय झालं, पंढरीची यात्रा संपून ज्ञानेश्वर, निवृत्ती, ज्ञानदेव, कबीर, मुक्ताबाई हे सगळेजण येत होते, परतीच्या वाटेला लागले होते. तर येताना संत गोरोबा काका म्हणजे संत गोरोबा चं गाव लागलं. तर संत गोरोबांनी त्यांना माझ्या आश्रमा आश्रमी या आणि माझा आश्रम पावन करा असं त्यांनी त्यांना सांगितलं. तर ते सगळे मंडळी गोरोबा काकांच्या घरी आले. त्यांनी संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं म्हणून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी पंचपक्वानाचं ताट सगळ्यांना केलं. तर शेवटी तुळशीपत्र देऊन गोरोबा काका तिथं त्यांच्या सगळ्यांशी बोलत बसले होते. तोपर्यंत ज्ञानदेव म्हणाले, ज्ञानेश्वर, ज्ञानदेव म्हणजे ज्ञानेश्वर म्हणाले, गोरोबा तुम्ही कच्चे मडके कोणते आणि पक्के मडके कोणते हे तुम्हाला ठाऊकच आहे, तर आमच्यातले कच्चे मडके कोणतं आणि पक्के मडकं कोणतं हे तुम्ही ओळखा. तर त्यांच्यातलं म मडकं घेऊन, माठ घेऊन त्यांनी प्रत्येकाच्या डोक्यात हाणायला मार हाणलं. आणि ज्या वेळेस न्यू नामदेवांच्या सम नामदेवांच्या डोकीवर मारलं तेव्हा ते तुम्ही मला का मारलं म्हणून ते ओक्साबोक्शी रडू लागले. आणि आणि तेव्हा गोरोबा काका म्हणाले की ज्ञानदेवा हे कच्चं मडकं आहे. असं म्हटल्यानंतर नामदेवांना राग आला आणि ते तिथून उठले आणि रडत रडत पांडुरंगाच्या इथं गेले. पांडुरंगाला सगळी गोष्ट त्यांनी कथन करून सांगितली.
तेव्हा पांडुरंग म्हणाला, नाम्या तू तू कच्चा आहेस, ते अगदी खरं बोलतात. पण पांडुरंगांचं म्हणणं हे नामदेवांना काही पटलं नाही. तर नामदेव उलट पांडुरंगांशीच वाद घालत बसले. नामदेवांना पटण्यासाठी म्हणून पांडुरंगानं कुत्र्याचं रूप घेतलं आणि ते त्यांच्या घरी आले. घरी आल्यानंतर चुलीजवळ भाकऱ्या भाकऱ्या ठेवल्या होत्या. तर कुत्रा आत गेलं आणि भाकऱ्या तो चार पाच भाकऱ्या तोंडात घेऊन ते पळू लागलं तिथनं. ते बघून की नाही नामदेव सुद्धा त्यांच्या मागं पळायला लागले. काठी घेतली आणि मारायला त्याच्या मागं धावले, कुत्र्याच्या मागं. तर भरपूर कुत्र्यांनी फिरवलं, मग एकच काठी त्यांनी पायावर मारली कुत्र्याच्या. तर दुसऱ्या दिवशी जेव्हा नामदेव जेव्हा मंदिरात आले पांडुरंगाच्या, तेव्हा पांडुरंगाचे पुढचे दोन पाय सुजले होते. तर नामदेवाने विचारलं, देवा तुझे हे पाय का सुजलेत? तर देवानं सांगितलं की मी तुला कळलं नाही की काल मी तुझ्या घरी कुत्र्याचं रूप घेऊन मी चालवतो. प्रत्येक प्रत्येक जीवामध्ये, प्रत्येक या पृथ्वीच्या चराचरामध्ये मीच आहे, हे तुला समजलं नाही. म्हणून तुला सद्गुरूंची साथ हवी, तुला सद्गुरू सद्गुरूंनी तुझ्यावर कृपा करायला हवी, त्यावेळेस तू संत म्हणून संबोधला जाशील, असं त्यांनी सांगितलं. तेव्हा नामदेवांनी विचारलं की माझ मला हे सद्गुरू कुठे मिळतील? तर ते म्हणाल तर पांडुरंग म्हणाला की आपल्या गावात जे शिवाचं मंदिर आहे तिथं तुला तुझे संत म्हणजे संत किंवा तुझे सद्गुरू तुला मिळतील. आणि त्या त्या सद्गुरूंचं नाव आहे संत विसोबा खेचर. त्यांना तू शरण जा, त्यांना तू सांग, त्यांच्याकडनं तू कृपा करून घे, त्यांच्याकडनं त्यांच्याकडनं सद्गुरूंची कृपा कृपा करून घे आणि सद्गु त्यांचं मार्गदर्शन घे, असं त्यांना सांगितलं. त्यानंतर नामदेव तिथून त्या शिवा शिवा शिवमंदिरामध्ये गेले. तिथं विसोबा खेचर यांचं त्यांनी त्यांना गुरु मानून त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि त्याच्या त्याच्यानंतर ते आपले भजन कीर्तन करण्यात दंग होते. प्रत्येक प्रत्येक गावोगावी त्यांची कीर्तनं व्हायला लागली. प्रत्येक प्रत्येक गावात त्यांना पाचारण करण्यात यायला लागलं की कीर्तनाला या म्हणून. प्रत्येक प्रत्येक कीर्तनात ते सगळ्यांना खूप छान कीर्तन करत असत, खूप छान समजावत असत. अशा प्रकारे ते सगळ्या सगळ्यांच्यात नामदेव म्हणून, संत नामदेव म्हणून प्रसिद्ध झाले.
जेव्हा नामदेव वयस्कर झाले तेव्हा त्यांना होईना जायला, इकडं तिकडं धावपळ करण्यात करायला होईना त्यांना, म्हणून त्यांनी पंढरपुरातच पंढर आपल्या विठ्ठलाच्या मंदिरातच ते कीर्तन करत होते. एके दिवशी ज्यावेळेस त्यांना विठ्ठलाची पायरीही चढता येईना त्यावेळेस ते विठ्ठलाच्या पायरीवरच तिथं बसले आणि म्हणाले, मला आता चालवत नाही आहे समोर, मग मी काय कर चालवत नाही आहे म्हणून चालवत नाही आहे, ते तिथंच बसू बसले आणि विठ्ठल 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 हेच नामस्मरण करता करता त्यांनी त्यांनी तिथंच देह ठेवला. म्हणून आज पण आज सुद्धा त्यांची समाधी त्या पायरीवरच आहे. म्हणूनच सगळेजण त्याला नामदेवाची पायरी असं म्हणून नाव ठेव नाव ठेवलं गेलंय त्याला. आपण नामदेवाची पायरी त्याच्यावरूनच आपण त्यांना पहिला नामदेवा नामदेवाला आपण नमस्कार करून, नामदेवांच्या पायरीला नमस्कार करून आपण विठ्ठलाचं दर्शन घेतलं जातं. विठ्ठलानं ज्यावेळेस त्यांची समा त्यांना ज्यावेळेस शेवट आला त्यांचा, त्यावेळेस नाम विठ्ठलानं सांगितलं नामदेवांना की तुझं दर्शन घेऊनच माझ्या दारी लोक सगळे दर्शनाला येतील. म्हणून आज सुद्धा लोक आपण सगळेजण आधी नामदेवाचं दर्शन घेतो आणि संत नामदेवांचं दर्शन घेतो आणि नंतर समोर विठ्ठलाचं दर्शन घ्यायला जातो. तर अशी ही नामदेवांची गोष्ट आहे. तुम्हाला कशी वाटली ते सांगा आणि नामदेवांबद्दल काही तुम्हाला माहीत असेल किंवा आणि काही तुमचे प्रश्न असतील तर ते माझ्या तुम्हा तुम्ही कमेंट करून मला सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगा. तर आपण सगळेजण म्हणूया, पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.